GD न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लोणीतील काही गोरक्षकांनी गाईचे मांस, गाईची कातडी यांनी भरून चाललेला एक पिकअप संगमनेरच्या दिशेने चाललेला होता. ही माहिती काही गोरक्षकांना मिळाली आणि त्यांनी हुशारीने सापळा रचून त्या गाडीला लोणी येथे पकडलं. ती गाडी पिकअप अशी होती आणि पिकअप संगमनेरच्या दिशेने चाललेली होती. सरकारने गोहत्या बंदी घातलेली असताना देखील, एवढा मोठा कायदा असताना देखील बेकायदेशीररित्या गोहत्या अजूनही चालू आहे. यावर आणखी कडक कारवाई झाली पाहिजे असं सर्वसामान्यांना वाटत असतं. आपण बघत आहात, पिकअपमध्ये पूर्णपणे गाईचे मांस, गाईची जे वरची कातडी असतं त्याने भरलेला हा पिकअप आहे आणि येथील गोरक्षकांनी ते हुशारीने पकडलेलं आहे आणि लोणी पोलीस स्टेशनच्या जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडे ते पिकअप सुपूर्त केलेला आहे. गोरक्षकांचं खरं तर अभिनंदन, कारण गोहत्या बंदी हा कायदा असताना देखील काही लोक, हिंदू धर्मात लक्ष्मी मानली जाते गाईला आणि त्या गाईला लक्ष्मी मानले जात असताना इतकी निर्घृणपणे त्या गाईची हत्या केली जाते आणि तिचे कातडे असे काढले जातात. त्यामुळे ही अत्यंत खूप दुःखाची बाब आहे आणि मग ही एवढी मोठी बाब असताना देखील हे काम चालू असतं. खरं तर यावर आणखी कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद. ज्या गोरक्षकांनी ही गाडी पकडलेली आहे ते गोरक्षकांचे नावे जी आहेत ती सुनील लांडे, विनोद धनवटे, दिनेश राकेजा, प्रसाद बनगय्या, उज्ज्वल घोलप, मयूर चोळके, सागर कडू, प्रसाद मोरे, विशाल कुसळकर, ऋषी धनवटे अशी गोरक्षकांची नावे आहेत. त्यांनी आणि ती गाडी पकडून त्यांनी कायदा हातात न घेता लोणी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडे ती गाडी सुपूर्द करण्यात आलेली आहे.